भीम जयंतीच्या पूर्वसंध्येला खालापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे माजी आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते अनावरण. बौद्ध समाज विकास मंडळ खालापूर तसेच नगरपंचायत खालापूर यांच्या विद्यमाने आणि उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांच्या प्रयत्नाने खालापूरमध्ये उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण शेका पक्षाचे सरचिटणीस आणि माजी आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते आणि विशेष भंते महेंद्र बोधी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमाला खोपोलीचे माजी नगरसेवक मोहन अवसरमल, आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, माजी नगरसेवक किशोर पानसरे, सामाजिक कार्यकर्ते रवी रोकडे, माजी नगरसेवक कैलास गायकवाड, श्याम कांबळे, शेका पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, आरपीआयचे खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, वैद्यकीय अधिकारी अनिल कुमार शहा, गोपीनाथ सोनावणे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.